नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे कर्नाटकच्या मिरचीची चव पाटोदेकरांच्या जिभेवर. कर्नाटकची मिरची पाटोद्याच्या बाजारात ग्राहकांची पसंती. बातमीचे प्रायोजक आहेत संत वामनभाऊ ट्रेडर्स, पाटोदा. सविस्तर वृत्त असं आहे की सध्या हिवाळ्यातील दिवसात पाटोदा तालुक्यातील ग्रामीण भागात भारतातील विविध राज्यातील शेतीमाल, उत्पादित माल विक्रीसाठी उपलब्ध होत असून दारोदारी आणि बाजारपेठेत हा माल विक्रीसाठी ठेवला जात आहे. अशीच कर्नाटक राज्यातील उत्पादित लाल मिरची पाटोदा बाजारपेठेत ग्राहकांच्या पसंतीस उतरली आहे. पाटोदा शहरातील मुख्य बाजारपेठ छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमध्ये ही लाल मिरची रायचूर कर्नाटकचे व्यापारी मोठ्या संख्येनं आले असून याकडे ग्राहकांचा कल वाढत आहे. मिरचीचे दर्जा पण अति तिखट गुणवत्ता असल्यामुळे या ठिकाणी ग्राहकांची मोठ्या प्रमाणात मागणी या मिरचीला वाढली आहे. सध्या पाटोदा तालुक्यातील बाजारात दुकानात दोनशे पंचवीस ते अडीचशे रुपयांची मिरचीचे भाव चालू असून कर्नाटक येथील ही मिरची एकशे साठ रुपये प्रति किलो मिळत असल्यानं ग्राहक पसंती देत आहेत. यामध्ये रायचूर कर्नाटक राज्यातील व्यापाऱ्यांनी बीड, पाटोदा, जामखेड येथे रस्त्यावर बसून विक्री करताना दिसत आहेत.
कर्नाटक, रायचूर.
या आपल्या ग्राहकांनी चांगला प्रतिसाद देत आहेत.
ये मिर्ची उधर का है क्या?
कर्नाटक इधर से बेचने हैं.
बेचने आए. ये आपके खेती का है क्या?
टिकट है.
विकत लाया है?
हाँ, बिकत है.
क्या भाव बेच रहा है?
एक सौ साठ रुपए किलो है.
आप काय में माल लाए है इतना?
काय में माल समझता नहीं भैया.
ये माल कितना लाए?
हिंदी नहीं भैया.
क्या किलो है?
एक सौ साठ रुपए किलो.
ನಮ್ಮೂರಾಗ ಬೆಳಿತೀವಂತ.
मिरची घ्यायला तुम्ही.
चांगली मिरची आहे का?
अच्छा, आता बघत वापरलं कशी मिरची काय खाल्ल्यावर असं करणार आपण.
आपल्या महाराष्ट्रात भेटत नाही का?
महाराष्ट्रात भेटते, पण आपल्या महाराष्ट्राची मिरची आहे ती दोनशे दहा रुपये किलो भेटते, आपली दीडशे रुपये किलो आहे.